आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray यांच्या दौऱ्याला सुरुवात होणार आहे. दोन ऑक्टोबर रोजी दसरा मेळावा पार पडल्यानंतर Uddhav Thackeray हे पुणे दौरा करणार आहेत. त्यानंतर बारा ऑक्टोबर रोजी संभाजीनगर दौरा करतील. तर चार ऑक्टोबर रोजी अण्णाभाऊ साठे सभागृहात दुपारी एक वाजता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा मार्गदर्शन मेळावा देखील होणार आहे आणि त्यानंतर बारा ऑक्टोबर रोजी संभाजीनगर दौऱ्यावरती Uddhav Thackeray जाणार आहेत. स्थानिक पातळीवरती मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून समन्वय ठेवा अशा सूचना Uddhav Thackeray पदाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत, अशी सूत्रांची माहिती आहे. बैठकीच्या माध्यमातून दोन्ही पक्षाच्या आढावा बैठका घेऊन आपली तयारी पूर्ण ठेवा असंही ठाकरेंनी म्हटलंय. मातोश्रीवरती बदलापूर, कल्याण पश्चिम, भिवंडी, अंबरनाथमधील पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. दरम्यान ठाकरेंनी मनसे सोबतच्या युतीला हिरवा कंदील दिल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. तर स्थानिक पातळीवरती मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी समन्वय ठेवा कायम दिलेला Uddhav Thackeray कानमंत्र आपण बघतोय. स्थानिक पातळीवरती मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून समन्वय ठेवा, दोन्ही पक्षाच्या आढावा बैठका घेऊन आपली तयारी पूर्ण ठेवा. बदलापूर, कल्याण पश्चिम, भिवंडी, अंबरनाथ येथील पदाधिकाऱ्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. तर आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या मनसेच्या युतीला हिरवा कंदील दाखवलेला आहे Uddhav Thackeray यांनी.